वल्लरी करणार मनीषाच्या सासूचा पाहुणचार. vallarichya घरी आले पोलीस. pinga ga pori pinga या मालिकेत मनीषाची सासू vallarichya घरी आली आहे आणि ती आल्यावर सरळ सरळ vallariला बोलते की घरी आलेल्या पाहुण्यांचं पाहुणचार कसा करावा ही रीत इकडे नाही आहे का, गावी तर असं होत नाही. यावर वल्लरी ठामपणे उत्तर देते की हो, मी पाहुणचार तर करणारच आहे आणि थोड्या वेळात पोलीस देखील येणार आहेत. हे ऐकून मनीषाच्या सासूला आश्चर्याचा धक्का बसतो आणि पोलीस देखील तेवढ्यात तिथे येतात.
मुलीच्या सासरची मंडळी घरी आल्यावर गावातले लोक किती पाहुणचार करतात, किती बडदास्त ठेवतात.
तुमचा सुद्धा पाहुणचार आम्ही करूच. तुम्ही कायले काळजी करी राहिलात? मी पोलिसांना बोलवले ना.
वल्लरी मनोज भामरे तुम्हीच?
हो, मीच.
हुंडा घेतल्याची तक्रार तुम्हीच केली होती मॅडम?
हो.
तर vallariने केलेल्या या धाडसाचे काय होतील परिणाम हे बघण्यासाठी कलर्स मराठीवरील pinga ga pori pinga ही मालिका नक्की बघा. मालिकेचा अपकमिंग ट्रॅक तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional ह्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.